भडगाव पाचोरा मतदारसंघाचे विद्यमान आमदार शिवप्पा पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित माझ्यासोबत काम करणारे प्रशासनातले माझे सर्व सहकारी आणि माझी ही सहावी मीटिंग आहे. मी पहिल्या म्हणजे ह्या सहावी म्हणजे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये विभागात मी आत्तापर्यंत मिटिंग्स घेतल्या गणपतीच्या, पहिल्यांदाच मला एवढा मोठा प्रतिसाद इथे दिसला. त्या ते सगळे तुम्ही उपस्थित आहात पाचोराकर, तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन की तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित राहिलात. आता ते आम्ही बोलवलं म्हणून उपस्थित राहिलात की आप्पा इथे येणार आहेत म्हणून उपस्थित राहिलात हे मला माहीत नाही. आणि मी माझ्या भाषणात बोलणारच होते, कारण कुठल्याच मीटिंगमध्ये महिलाच नव्हत्या, तर इथे आमचे तीस टक्के इथे उपस्थित हे बघून मला खूप चांगलं वाटलं. पण ते बोलले नव्हते, पण शेवटी मॅडम बोलल्या म्हणून मला छान वाटलं की या निमित्ताने का असेना आम्हाला थोडंसं कुठेतरी प्रतिनिधित्व मिळतंय, बोलायचा चान्स मिळतोय. तुम्ही बोलायला पाहिजे ॲक्च्युली. मला असं वाटलं होतं दोन तीन जणी बोलतील काहीतरी, पण मॅडमने शेवटी बोलले. आणि सगळे कॅमेरा उभे असलेले माझे सगळे पत्रकार बांधव, त्यांचंही मी स्वागत करते. सगळ्यात पहिल्यांदा आभार मानते की तुम्ही इथे आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने माझा इथे सत्कार केला. माझा पहिलाच वाढदिवस असावा की एवढ्या मोठ्या माणसांमध्ये साजरा होतोय, त्याच्यामुळे वाढदिवसाचा जो आनंद आहे तो द्विगुणित झाला. थोडा आता आजच्या विषयाकडे वळूया. सगळ्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की पाचोराकर खूप शांत आहे, सर्व धर्म समभाव हे ते सगळं शांत आहे. मला पण दीड वर्ष झालं, मला ही गोष्ट एकदम मान्य आहे. पाचोऱ्यात खूप शांतता असते, पण ही कधी कधी इतकी भीती वाटते ना की वादळापूर्वीची शांतता नसावी, कारण पाचोराकर शांत राहतात शांत राहतात आणि मध्येच फटाके फोडतात. मग असे फटाके फोडतात की मग आमची धावपळ होते. नुकतेच काही फटाके फुटलेले आहेत तिथले, त्याच्यामुळे थोडीशी भीती वाटते, म्हणून पाचोऱ्यात खरं तर मीटिंग घ्यायला मी आलेले आहे. पण नाही, खरंच समोरची लोक बघून लगेचच लक्षात येतं. पाचोऱ्याची कधीच चिंता नव्हती. गणपतीच्या गणपती आला, आधी आम्हाला लहानपणी काय व्हायचं की गणपतीची आम्ही उत्सुकता म्हणजे खूप वाट बघायचो, जोपर्यंत कॉलेजला होतो, नोकरीत नव्हतो तोपर्यंत. पण आता एकदम चेंज झालंय. गणपती आला की ते दहा दिवस ना अशी धाकधूक राहते मनामध्ये की कधी एकदा संपेल. आणि जळगावमध्ये आल्यापासून तर जास्तच वाटायला लागले मला, कारण कधी रात्री, आणि फोन पण असा रात्री आप्पा एक वाजता येतो, बारा वाजता येतो की आता इथे लोक जमली आहेत, मग उठायचं, चोपड्याला पळायचं, जामनेरला पळायचं, कधी पहूरला पळायचं. पाचोराकरांनी अजून कधी रात्री बोलवलं नाहीये, पण अशी अपेक्षा व्यक्त करते की गणपती पाचोराकर शांतता ठेवतील, हे देतील. ही गोष्ट खरी आहे की जास्त गरज नाही. मागच्या मीटिंगमध्ये पण खूप छान चर्चा झाली होती आपली. तुम्ही जो मागच्या वेळेस शब्द दिला होता त्याचप्रमाणे गणपती उत्सव अतिशय गणपती उत्सव नाही, एक दोन उत्सवांसाठी पण मी इथे आले होते, पण मला जाणवलं नाही आणि मी लगेचच निघून गेले. माझ्या मते दोन तीन एप्रिलची मध्ये अकरा एप्रिलची हे असेल मिरवणूक वगैरे असेल, दोन तीन वेळा मी येऊन गेले, पण मला काही जाणवलं नाही. तर गणपतीच्या याच्यात पण तुम्ही अशीच शांतता ठेवाल अशी पोलीस प्रशासनाकडनं अपेक्षा व्यक्त करते. जास्त माझ्या सूचना नाहीयेत, ज्या दोन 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 तीन महत्वाच्या सूचना आहेत त्या एक आहे रजिस्ट्रेशन बाबतीत. तर कृपा करून सगळ्यांनी जेवढे पण गणपती मंडळं आहेत त्यांनी कृपा करून रजिस्ट्रेशन आपलं न चुकता करून घ्या. हे तुमच्यासाठी चांगलं आहे, हे तुमच्यासाठी चांगलं आहे. कारण जर तुमचं नोंदणी असेल, रजिस्ट्रेशन असेल तर मग त्याचे तुम्हाला फायदे पुढे मिळत राहतात. त्यामुळे कृपा करून रजिस्ट्रेशन करून घ्या. पोलीस स्टेशनला पण मला सूचना सूचना असेल की आपण हंड्रेड पर्सेंट सर्व गणपती मंडळांचं रजिस्ट्रेशन हे होईल गणपती बसण्यापूर्वी, याची आपण खात्री करावी. दुसरं आहे की आपण तहसीलदार साहेब, सीओ साहेब सगळे बोलून एक खिडकी योजना जी आहे ती कार्यान्वित करा. म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी परवानगी घेण्याची आवश्यकता नाही, तर सगळे प्रशासनातले जे आपले कोणी आहेत कर्मचारी ते एकाच ठिकाणी बसू देत आणि सगळ्यांना ज्या परवानग्या आहेत त्या एकाच ठिकाणी मिळतील याची आपण खात्री करायची आहे. एक महत्वाची सूचना गणपतीच्या अगोदरची तुमच्यासाठी आहे. काही तक्रारी वगैरे आमच्याकडे प्राप्त होतात, अर्थात तुमच्याबद्दल नाहीये पण सांगणं माझं काम आहे. कृपा करून वर्गणीसाठी कुणाला बळजबरी करू नका, कारण काय होतं मग तक्रारी प्राप्त झाल्या की आम्हाला मग त्याची दखल घ्यावी लागते. तर जो कोणी जो काही इच्छेने किंवा याच्याने देईल त्याप्रमाणे आपण हे करा. कृपा करून बळजबरी कुणाला आपण वर्गणीसाठी करू नये असं माझी सूचना राहील. ह्या वर्षीपासून पवार साहेब अजून एक गोष्ट करा की एक मंडळ एक कर्मचारी हे आपल्याला पहिल्या दिवसापासून जर देता आलं, म्हणजे प्रत्येक म्हणजे शक्य असेल तिथे किमान जी मोठी मंडळं आहेत आणि जी जो छोटी मंडळं आहेत त्यांना तीन चार मंडळं मिळून त्या एरियामध्ये एक कर्मचारी जर असा दिला कर्मचारी, तर हा कर्मचारी पहिल्या दिवसापासून विसर्जनापर्यंत त्या मंडळासोबत राहील. त्याचा उद्देश हा की त्याचं त्यांचं बॉन्डिंग तयार होईल आणि आपल्याला पण विसर्जनाच्या दिवशी फायदा होईल. तर आम्ही प्रयत्न करतो एक कर्मचारी किंवा एक होमगार्ड एका मंडळाला असं आम्ही हे करतो, म्हणजे मग तुमचं आणि आमचं कम्युनिकेशन पण चांगलं राहील. दुसरं एक कुणीतरी हेल्पलाईन नंबरच्या संदर्भाने विषय मांडला. माझी अशी सूचना राहील की एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करा या दरम्यानच्या काळामध्ये. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण सगळे सर्व प्रशासन आणि सर्व जे गणपती मंडळ आहेत हा, हे पीस कमिटी म्हण हे आहेत ते, की जेणेकरून त्यांच्या काही अडचणी असतील तर ते ह्या व्हॉट्सअप ग्रुपवर येतील आणि आपल्याला सोड सोप सोपं होईल. आणि दुसरी गोष्ट की काही जणांच्या चांगल्या संकल्पना असतील, कोणी चांगले उपक्रम ह्या दरम्यानच्या काळात जर करत असतील तर त्याचे फोटोज असतील, हे असतील तर हे त्याच्यावर टाकतील. त्यानिमित्ताने एखादा मंडळ चांगलं उपक्रम करत असतील तर ते सगळ्यांपर्यंत पोहोचेल आणि दुसऱ्यांना पण त्यातनं थोडीशी प्रेरणा मिळेल. तर ही एक गोष्ट करता आली तर करा की व्हॉट्सअप ग्रुप एक चांगला तयार करून घ्या. दुसरं आहे आगमनाच्या पण इकडे पद्धत आहे वाटतं की मिरवणुका वगैरे काढायच्या, हे काढायच्या, काळजी घ्या आगमनाच्या हे पण काढताना. माझी नेहमीची एक सूचना असते, ज्या काही वाहनातनं तुम्ही आणणार आहात त्या वाहनाची कृपा करून तपासणी करून घ्या. काही ठिकाणी आपल्याकडे उतार आहेत, हे आहेत, तर अशा ठिकाणी वाहन बंद पडून किंवा काही अपघात होऊन आपल्या ज्या दैवताचं नुकसान होऊ नये, विटंबना होऊ नये याची काळजी घ्या आणि त्याच्यावरचा ड्रायव्हर कृपा करून चांगला घ्या. बरोबर आहे, मला बऱ्याचदा असं निदर्शनास येतं, तो ड्रायव्हर गाडी बंद करतो आणि स्वतःच नाचायला जातो, असं बऱ्याचदा. आणि कुठल्या अंमली पदार्थाखाली असेल तर मग विचारायलाच नको. तर मग कृपा करून जो ड्रायव्हर आहे तो चांगला असावा. जिथे पण तुम्ही मंडळ तुमचं बसवणार आहात, जर रस्त्यात असेल तर रस्त्याचा वन थर्ड पार्ट हा वाहतुकीसाठी हा सोडायचा असतो, असा नियम आहे. तर कृपा करून जे नॉर्म्स दिलेले आहेत त्याप्रमाणे आपल्या मंडळाची जी आहे विड्थ आहे, हाईट आहे ती असावी, तर ते एक पाळा. दुसरी गोष्ट आहे की एम एस बी च्या साहेबांनी सांगितलं की रेग्युलर घ्या. माझ्या मते ह्या काळामध्ये कमी याच्यात पण आपण कमी ह्याच्या दरामध्ये पण हे उप हे असतं. जी मोठी मंडळं आहेत त्यांनी व्यवस्थितरित्या जे कनेक्शन आहे ते घ्या, कारण अपघात होण्याची शक्यता आहे. शक्यता नाही, बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतो की कुठून तरी लोड घेतला जातो, तो लोड कमी जास्त होतो आणि आपलं जे मंडप असतो हा कापडापासून लाकडापासून बनलेला असतो, तर एखादा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि या मंडपामध्ये मी नेहमी पाहिलंय की लहान मुलं आजूबाजूला खेळत असतात, त्यामुळे आपली जबाबदारी आहे की कुठलाही अपघात होणार नाही याची कृपा करून काळजी घ्या. मंडळाच्या जे आपला मंडप आहे त्याची उंची ही जमिनीपासून असावी की जेणेकरून जी भटकी जनावरं आहेत ती जाऊन कुठे त्या मूर्तीला किंवा याला धोका पोहोचवणार नाही. रात्री व्यवस्थितरित्या बंद करा आणि किमान तुमचे दोन स्वयंसेवक हे रात्री त्या मंडळाच्या आतमध्ये राहतील याची दक्षता घ्या की कुठलाही रात्रीतनं एखादा कुठला प्रकार घडू नये आणि मग कुठेतरी सणाला गालबोट लागू नये. तर कृपा करून ही जी आहे ती काळजी आपण घ्यायची आहे.
मी मागच्या वेळेस एक आव्हान केलं होतं, ते आता तुम्हाला आठवतंय की नाही, किती मंडळांचे अध्यक्ष किंवा पदाधिकारी या महिला आहेत? आहेत कुठल्या याच्या? नाही, इकडे इकडे आहेत. आप्पा, मला जळगावात हे थोडीशी खंत वाटते. मी बरंचसं माझं जे आहे, माझं सांगली, सोलापूर, इकडे पुण्यामध्ये मी बरंचसं काम केलेले, माझी सर्व्हिस तिथे झाली, तिथे महिलांचा सहभाग खूप मोठ्या प्रमाणात असतो. पण इकडे मला जळगावमध्ये इथेच नाही पाचोऱ्यात, तर सगळीकडे मला जरा महिलांचा सहभाग हा मिरवणुकीमध्ये मला कमी आढळला किंवा गणपती याच्यामध्ये जरा कमी आढळला. याचं कारण काय ते तुम्ही नंतर मला खाजगीमध्ये लागलंच तर सांगा, पण खरंच मला जाणून घ्यायचंय. आणि माझी माझा असा आग्रह असतो की मिरवणुकीत किंवा उत्सवात महिलांचा सहभाग असावा. त्याच्या मागे आमचा स्वार्थ असा आहे की जिथे महिला असतात तिथे शिस्त असते. सगळ्यांना मान्य आहे, ज्या मिरवणुकीत महिला असतात ती मिरवणूक कशी चालते? शिस्तीत चालते, बरोबर आहे. तर याच्या मागे आमचा हा स्वार्थ आहे. तर कृपा करून महिलांचा सहभाग तुमच्या ज्या मिरवणुकीत आहे तो वाढवा. टाळ्या फक्त इकडनंच आल्या, इकडनं काही आल्या नाही, म्हणजे ते बघा काय आता तुम्ही आपण हे आहे, जसं तुम्हाला तुम्हाला जसा गणपती उत्सवाचा आनंद घ्यायचा असतो, आज घरी जाऊन तुमच्या घरातल्या महिलेला विचारा तुला आवडेल का यायला म्हणून, हा, आणि मग ते काय म्हणतात त्याचं मला फोन करून सांगा. तर कृपा करून सहभाग वाढवून घ्या आणि करा ना, महिलेला खजिनदार करा तुमच्या मंडळाचं, बरोबर आहे. कुणा कुणाला मान्य केलं पाहिजे? किती जण मान्य? खणी खजिनदार किंवा काहीतरी मान्य केलं? हा, तुमचं बघा किती व्यवस्थित सगळं जे हे आहे ना ते किती व्यवस्थित होतं. खूप कमी जणांच्या हातवर आले, ठीक आहे, काही हरकत नाही, प्रयत्न करा, सांगणार नाही जास्त ह्याच्यात. विसर्जन मिरवणूक जी आहे ती शांततेत वेळेत सुरू करा आणि वेळेत संपवा, बरोबर आहे, वेळेत संपवा. कारण कसं आहे, बऱ्याचशा जो क्राऊड आहे तो ग्रामीण भागातनं बघायला येतो इथे, तर त्यांना पण व्यवस्थित शांततेत लवकर घरी जाता येईल याची आपण हे करा. आणि एक जी खंत आहे नेहमी, म्हणजे फक्त पाचोऱ्यातलं मी असं म्हणत नाही, मी जनरल बोलतीये की मिरवणुकीमध्ये जे काही आपल्या याच्यातले जे काही सदस्य आहेत हे आहेत जे काही काही अंमली पदार्थांखाली येऊन नाचतात ते फार चुकीचं मला वाटतं. बरोबर आहे की काही सदस्य दारू पिऊन येतात, त्याच्यामुळे ते ऐकण्याच्या मनस्थितीत पण नसतात. बऱ्याचदा ते अध्यक्षांचं पण ऐकत नाही, कुणाचंच ऐकत नाही आणि इतक्या सुंदर सणाला, इतक्या चांगल्या सणाला कुठेतरी गालबोट लागतं. तर माझं तुम्हाला आव्हान राहील, जे जे गणपती मंडळांचे अध्यक्ष आहेत की माझ्या मंडळामध्ये कुणी दारू पिऊन येणार नाही याचं काय करा, याचं काय करा, तुम्ही संकल्प करा. खूप कुणीतरी खूप चांगलं पहिल्यांदा सांगितलं की पाचोऱ्यात गुलालमुक्त, मी पाहिलं नाही, मी नव्हते मागच्या वर्षी, मी अंमळनेरला होते, बरोबर आहे का? गुलालमुक्त असतो पाचोऱ्यात, कुणीच वापरत नाही गुलाल, बघा कमी वापरतात तरी चांगली गोष्ट आहे. पवार साहेब उत्साहाने सांगत होते, त्यांना असं वाटलं माझं अर्ध काम संपलं गुलाल नाही म्हणून. आणि खरं आहे, गुलाल नसलं की आम्हाला ते थोडं टेन्शन कमी होतं. चांगली गोष्ट आहे, व्हेरी गुड. गुलाल नसतील वापरत आणि गुलाबाच्या पाकळ्या असेल तर मी माझ्या पुढच्या मीटिंगमध्ये मी पाचोऱ्याचं उदाहरण देणार आहे की हे आहे, सगळ्यांनी हे फॉलो करावं. तुमच्या त्याच्याबद्दल अभिनंदन, तुम्ही गुलाल मुक्त करतात, गुलाबाच्या पाकळ्या करतात. या वर्षी दारूमुक्त गणेश उत्सव आपण करूया, मग आमचं टेन्शन आहे अजूनच कमी होईल. तर कृपा करून सगळ्यांनी तसा संकल्प करा. आणि बघा, डॉल्बीचा कुणीतरी विषय मांडला, ही गोष्ट खरी आहे की भीती वाटते डॉल्बी विषय आम्हाला तर कंटिन्युअस तिथे उभं राहावं लागतं. आमचं ठीक आहे की आम्ही सहन करू शकतो, पण कधी कधी आमचे आम्ही मुद्दामून आमचे जे वयस्कर हवालदार आहेत, एस I आहेत, त्यांना आम्ही त्या डॉल्बीजवळ उभं करत नाही. कारण माझ्या डोळ्या देखत, मागच्या वेळेस पण मी उदाहरण बहुतेक दिलं की पुण्यामध्ये माझ्या डोळ्या देखत आमचे एक छप्पन्न वर्षाचे हवालदार हे फक्त त्या डॉल्बीच्या आवाजामुळे मृत्यू येऊन मिरवणुकीत मिरवणुकीत त्यांचा मृत्यू झाला. आणि एवढी प्रचंड गर्दी होती की आम्हाला त्यांना पटकन दवाखान्यात देखील नेता आलं नाही. तर हे फक्त आमच्या बाबतीत नाहीये, आपले वयस्कर लोक असतात, बऱ्याचदा गर्भवती महिला ह्या असतात, आपल्या बऱ्याचशा मिरवणुका ह्या नागरी भागातनं जातात, तर आपल्यासाठी नाही तर किमान त्यांच्यासाठी आपण आवाजाची मर्यादा, मला मान्य आहे सण आहे, उत्सव आहे, तर त्याच्यासाठी आवाज असणं किंवा काही स्पीकर असणं गरजेचं आहे, पण आपल्या हातात आहे की आवाजाची मर्यादाही ठेवणं. तर मी आव्हान करेल की आपण तसं संकल्प करूया की आपल्या सण उत्सवामुळे कुणाला त्रास होणार नाही याची दक्षता घेऊया. दुसरा ईद ए मिलाद पण पाच तारखेला येतोय. अर्थात नेहमीच दोन्ही सण आपण बघताय की कंटिन्युअसली दरवर्षी एकत्र येत आहेत. जे सण आहेत ते आपले किंवा मुस्लिम धर्मी आपल्या बांधवांचे सण आहेत आणि आपले हिंदू धर्मियांचे सण हे सूर्य आणि चंद्र यांच्या याच्याप्रमाणेच येत असतात, त्यामुळे ते एकत्रित येतात. मग मी नेहमीच म्हणते की जर चंद्र सूर्य हे कुठलाही धर्म पाळत नाही, हे पाळत नाही, तर आपणही करूया आणि दोघांनी एकमेकांच्या उत्सवात आनंदाने सहभागी व्हा. आणि पाचोऱ्यातलं तुम्ही वातावरण जे म्हणतायत की आमच्याकडचं वातावरण खरंच खूप हेल्दी आहे, खूप चांगलं आहे, तर हे वातावरण असंच अबाधित राहू दे आणि पाचोराकरांचं उदाहरण हे संपूर्ण जळगावने घेऊये घेऊ देत अशा शुभेच्छा व्यक्त करते. आणि माझं जे लांबलेलं जे सूचना होत्या त्या इथे संपवते.